वाईट सारे जळून जावे, चांगले ते उदयास यावे, दुष्ट प्रवृत्तीचा होवो नाश, सर्वांना लाभो सुखशांती आज. होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे होळी, होळीचा सण आहे, पण यावर्षीचा होळीचा सण हा माझा मुंबईमध्येच होतोय, कारण यावर्षी मी मुं-, गावाला जाऊ शकलो नाही. याचं कारण म्हणजे मित्रांनो, सर्वांना माहितीच असेल की माणसाच्या, अं, काही मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा. त्याचप्रमाणे मुंबईतल्याही अजून त्याच्यामध्ये तीन ॲड झालेले आहेत, त्या म्हणजे काम, पैसा आणि सुट्टी. गावाला जायचं म्हटल्यानंतर, अं, पैसा पाहिजे, आणि पैसा पाहिजे असेल तर काम पाहिजे, आणि काम असेल परंतु सुट्टी नाही, असे एक प्रॉब्लेम्स असतात मुंबई, मुंबईतल्या, अं, सर्व मुंबईकरांचे. त्यामुळे यावेळेस गावाला जायला भेटलं नाही, काय हरकत नाही, पुढच्या टायमाला मी गावाला जाईन तेव्हा प-, होळीचा, अं, व्हिडिओ दाखवेनच तुम्हाला. परंतु यावर्षीचा होळीचा व्हिडिओ मी मुंबईमध्ये, हे मुंबईकर लोकं सर्व इकडचे तिकडचे सगळे असतात मुंबईमध्ये, ते मुंबईमधले लोकं, अ, सर्व मुंबईकर मिळून कसे, अ, व्हिडिओ, अ, हे करतात ना, होळीचा सण करतात, ते मी तुम्हाला दाखवणार आहे या माझ्या व्हिडिओमध्ये. नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, कसं आहे, जे आपण गावाला सण, अ, सण साजरे करतो, कुठलेही सण असो, होळीचा असो, गणपती असो किंवा अजून कुठलेही सण असो, पण जे गावाला सण साजरे करतो ते गावची मजा ती वेगळीच असते. मुंबईमध्ये आपण कितीही ते प्रयत्न केले पण तो मुंबईचे वात मुंबईचं वातावरण आणि जे गावचं सर्वांचं खेळी खेळा खेळीमेळीचं वातावरण असतं ना, ते वेगळं असतं. तरी पण मुंबईमध्ये कसं होतं की मी या गावचा आहे, दुसरा दुसऱ्या गावचा, दुसऱ्या दुसऱ्या गावचा आहे. मग त्यामुळे होतं कसं, त्या त्या लोकांच्या त्या गावची परंपरा वेगळी असते आणि या गावची परंपरा वेगळी असते, म्हणून थोडं ताळमेळ बसत नाही. गावाला कसं आपल्याच गावी गेल्याच्यानंतर आपल्या गावची जी परंपरा आहे ती पू पूर्णपणे आपण आत्मसात केलेली असते, आपल्याला पूर्णपणे माहिती असते आणि त्याचा पूर्णपणे आपण आनंद घेत असतो. परंतु ठीक आहे, मुंबई मुंबईकरी मंडळी पण मुंबईमध्ये राहून पण आपले सगळे सण साजरे आपापल्या परीने सा साजरे करतात. तोच सण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही मुंबईची मुंबईमध्ये होळी कशा प्रकारे दहन केले जाते, कशा प्रकारे पेटवले जाते ती तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, हा एक माझा मित्र आहे महेश बावकर. महेश, तुझं गाव कुठलं आहे?
हाय सुनील, माझं गाव राजापूरमध्ये एक कोतापूर नावाचं गाव आहे, छोटंसं खेडेगाव. त्या खेडेगावातून मी आलेलो आहे.
हां,
गेल्या वीस वर्षापासून मुंबईत वास्तव्यास आहे.
बरोबर. आज आज ना होळीचा सण आहे, तर महेश, मुंबईमध्ये कशा आपल्या आपले मुंबई मुंबईमध्ये सण साजरे करतात ना आणि गावच्या सण सण साजऱ्यामध्ये तुला काय फरक वाटतोय?
गावी जे निसर्गरम्य वातावरणात जे सण साजरे के- केले जातात, अ, अक्षरशः म्हणजे टिपिकल गावठी पद्धतीने किंवा गावच्या चालीरीती, परंपरा, रूढी त्याप्रमाणे त्यांच्या पारिंपा पारंपरिक पोशाखात जे सण साजरे केले जातात. थोडक्यात घ्यायचं झालं तर आजचा होळीचा सण, शिमगोत्सव, बाहेर गावी जाऊन पा प्रत्येक गावात जाऊन पालखी आणि खेळ नाचणं हा प्रकार जो गावी साजरा केला जातो होळीचा, त्या प्रकारे इथे त्याप्रमाणे त्या त्यासारखी मजा येत नाही आपल्याला स- सण साजरा करताना. म्हणजे कसं, इथे असलेला प्रत्येक अ, आपला ना स्थानिक नागरिक असतो जो इथला, तो प्रत्येक वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या तालुक्यातून आलेला असतो. तर प्रत्येक गावची चाल, रीती, परंपरा, रूढी वेगवेगळ्या असतात. तर इथे थोडंसं जुळवून घेताना थोडंसं आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं सगळ्या गोष्टी.
बरोबर.
गावी तसं नसतं. आपल्या प- आपल्या गावची पार परंपरा जी असते, चालीरीती, प- रूढी त्या एकाच गावात असतात.
हां,
त्यामुळे कोणत्या गोष्टीची प्रतिकृती करण्याची गरज नसते. जे असतं ते नैसर्गिक असतं.
बरोबर
इथे जे सण साजरे करण्याच्या पद्धतीत येणाऱ्या अडचणी असतात ह्या खूप झेलाव्या लागतात आपल्याला. गावी तसं नसतं. आणि गावी जो निसर्गरम्य वातावरणात जो सण साजरा करण्याचा आनंद असतो गावकऱ्यांचा आणि गावकऱ्यांसोबत, तो अतिशय उत्साहभरक असतो आणि वात- उत्साहपूर्वक वातावरण असतं या सण साजरे करताना. मग तो कोकणातला गणेशोत्सव असो, होळी असो किंवा शिमगोत्सव असो.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
येते की नाही का ज्या ज्या वेळेस
खूप छान. आणि हा माझा मित्र, मी I love you कोकणचा creator, YouTuber Sunil Navale. Please याचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा, शेअर करा आणि भरभरून प्रतिसाद द्या ह्याच्या प्रत्येक व्हिडिओला.
आणि आणि एक म्हणजे सण सण साजरे करते वेळी मग एवढी मजा येते की तुझ्या पद्ध तुझ्या गावची पद्धत वेगळी असते आणि माझ्या गावची पद्धत वेगळी असते. मग हा बोलणार नाही असं करायचं, मग मी बोलणार नाही असं करायचे, असं केलं जातं.
पण ते सण साजरे करताना जो निष्पन्न होणारा वाद असतो त्यातून ती पण एक मजेची गोष्ट असते, समजलं?
बरोबर बरोबर
आणि ते वाद सोडवताना मग मोठ्या थोरा मोठ्यांची उडणार उडणारी तारांबळ, ह्या सगळ्या खूप काही मजेच्या गोष्टी असतात, त्या सावरून घेतो आपण, ऍडजस्ट करतो, कारण मुळात आम्ही कोकणचे आहोत.
बरोबर बरोबर, कोकणकर आहे, आमच्या रक्तात कोकण आहे.
येस, <laughs>
<laughs> त्यामुळे संध्याकाळी आज आम्ही होळीचं दहन करणार आहोत.
आज होळीचा सण साजरा करणार आहे, नक्की पहा, पाहायला विसरू नका I love you Konkan या चॅनलवरती.
सण असल्यामुळे मस्तपैकी चिकन आज शिजतंय बघा गॅसवरती, थोड्या वेळात होईल तयार. चिकन मस्तपैकी तयार झालं आहे. चिकन आहे हे बघा, चपाती आहे, भात आहे, कांदा आणि लिंबू, आणि हा पाण्याचा ग्लास आहे. जेवण वगैरे झालं, जेवण झाल्याच्या नंतर आता जेवण वगैरे झालं की जेवण झाल्याच्या नंतर होळीसाठी जाळायला जे लाकडं वगैरे लागतात ते लाकडं आणायला जायची जायचं आहे. त्याला बघूया चिकन कसं झालं आहे ते. हा हा मस्त आलं आहे का? आहे का चिकन एकदम मस्त आलंय, झकास. अजून काय आहे? एवढंच आहे, फक्त चिकनच आहे. हा <laughs> पाणी थंड दिलं आहे ना? ठीक आहे. जेवण वगैरे झालं की नंतर होळी जाळण्यासाठी जी लाकडं लागतात ती लाकडं आणायला जायची आहे.
जिंगलाला जिंगलाला.
होळीची लाकडं आणतायत, एवढी मोठी मोठी आहेत बघा. जोरदार लाकडाची लाकडं घ्यायची तयारी चाललेली आहे. आंब्याचा टाळ तोडतोय. हे घ्या रे तो, जा जा घे जा.
होळीसाठी आंब्याचा आंब्याची एक फांदी तोडून घेतली आहे. होळी पेटवण्यासाठी खरं तर गावच्या ठिकाणी आं आंब्याचा वा वापर करतात, आंब्याच्या फांदीचा वापर करतात किंवा फोपडीची झाड म्हणजे सुपारीचे जी झाड असतं त्याचा वापर करतात. आणि गावच्या ठिकाणी खूप मोठी मोठी होळी असते, म्हणजे आंब्याचं झाड जे असतं ते मोठं असतं आणि फोपडीचं झाड पण मोठं असतं आणि ते सर्व गावकरी एकत्र येऊन नाचवतात. पण मुंबईच्या ठिकाणी असं काही आपल्याला करता येत नाही. ती छोटीशी फांदी घेऊन एक शास्त्र म्हणून फक्त एक ती जाळली जाते होळी. तर बघूया पुढचा प्रोग्राम आपण पुढे, मुलं सगळी गेलेत खाली, पुढे काय काय करतायत, कसं कसं प्लॅनिंग करतायत हो होळी दहन जाळण्यासाठी, बघूया आपण पुढे. मित्रांनो, होलिका दहन म्हणजेच काय तर विष्णुभक्त भक्त प्रल्हाद प्रल्हाद हा विष्णूचा एक परमभक्त होता आणि ह्या प्रल्हादाला होलिका मातेने स्वतःच्या पुढ्यात घेऊन जाळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु विष्णूवरची असलेली भक्ती, अपरंपार असलेली भक्ती ही त्या होलिका मातेपासून रक्षण, त्या अग्नीपासून रक्षण करते आणि होलिका त्या अग्नीमध्ये जळून खाक होतं. आणि त्या दिवसापासून हा होळी दहनाचा जो सण आहे तो साजरा केला जातो. या बाबतीत सविस्तर माहिती मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जे होळी दहन का केली जाते याची पूर्ण माहिती माझ्या खालील डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. पाहू शकता एवढं सगळं जाळण्यासाठी ते सामुग्री आणलेली आहे, मंडळी सगळी इथे जमा झालेली आहे आणि या ठिकाणी आता होळी उभी करणार आहोत आम्ही.
कोयतो उचलू सपोर्ट लागला.
सांभाळून मेला, कवळाची कोयती आहे. मित्रांनो बघू शकता होळीचं लाकूड उभं करण्याच्या अगोदर पहिला नारळ ठेवला जातो, नंतर होळीचं लाकूड हे इथे दिसतंय, हे लाकूड आपण तिथे उभे उभं करणार आहोत. गाराणा घालतायत.
होळीच्या आतमधलं लाकूड जळून खाली पडू नये म्हणून त्याला ही तार गुंडाळून ठेवत आहेत, जेणेकरून जळल्याच्या नंतर ही हा जो स्पेस आहे हा दोन्ही साईडून घरं आहेत आणि मधला स्पेस छोटा असल्यामुळे त्याला तार बांधून ठेवत आहेत. थोडक्यात हे सर्व आता सजावटीचं काम चालू आहे होळीला. या मुलांनी हे पतंग पण आणले आहेत सजावटीसाठी, होळीला बांधण्यासाठी. इकडे पताके पण घेऊन आहेत. तर
कशाला?
हे पताके पण बांधून घेत आहेत होळीला. बत्ताशाची माळणारी हो,
गुरु कुठे गेले?
ही बत्ताशाची माळ आहे, स्वीट. हे पाच नारळाचं तोरण बांधतायत होळीला.
आणि गुरुवांच्या हातातून बांधतात म्हणा.
हा.
भिजवतील, इथंच ठेवतो ना.
हाल असे केलाय ना पोरांनी, दहा पोत, दहा पंधरा पोत आणि तो एकटो.
अरे आम्ही जात होतो तर लक्षात नाही माझ्या.
होळीची पूजा झालेली आहे, त्या होळीला नारळ दिला जातोय.
होय महाराजा.
तर या प्रकारे सर्वजण आपापल्या परीने नारळ देऊन,
जनार्दन घाग, जनार्दन घाग.
आपल्या नावाचा नारळ देऊन होळीला सुखशांती लाभण्यासाठी हा नारळ दिला जातो.
काय करू?
तुम्ही गाण्यावाले बोला. हे देवा महाराजा, हात नारळ आणून दिलेला आहे, पावन करून घे, सुखमय होते.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
देवा महाराजा, तुला हात भेटीचा नारळ दिला आहे,
आमचं गणेश.
गणेश पवार. हा देवा महाराजा, गणेश पवारने तुला हात भेटीचा नारळ दिला आहे, तो मान्य करून घे, घर परिवार सुखी ठेव. महेश आयुष हा.
आयुष नाही.
हे देवा महाराजा, आयुष नाईक याने हात भेटी नारळ आणून दिलेला आहे, तो पावन करून घे, आणि त्याला कामाने जस दे.
होय महाराजा.
संदीप बिचाऱ्याने हात भेटी नारळ आणून दिलेला आहे, तो पावन करून घे, त्यांना सुखात ठेव.
मित्रांनो, आता होळीला अग्नी देण्याचा इथे कार्यक्रम चालू आहे.